नमस्कार. The economic टाइम्सच्या 16 जानेवारी 2026च्या अंकातील बातम्यांच्या विश्लेषणात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आजचा दिवस खरंच म्हणजे विरोधाभासांनी भरलेला दिसतोय. एका बाजूला अब्जावधी डॉलर्सचे सौदे होत आहेत, जागतिक व्यापाराच्या मोठ्या संधी आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला कंपन्यांच्या नफ्यावर दबाव आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर नवीन तणाव आहेत.
अगदी. तर आज आपण फक्त या हेडलाईन्स नाही बघणार, तर त्यामागे नेमकं काय दडलंय आणि त्याचा आपल्या आयुष्यावर काय फरक पडेल हे सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला तर मग.
चला तर मग सुरुवात करूया कॉर्पोरेट जगतापासून. सर्वोच्च न्यायालयाचा एक मोठा निर्णय आलाय.
हो, फ्लिपकार्टबद्दलचा.
बरोबर. फ्लिपकार्टमधला हिस्सा विकणाऱ्या टायगर ग्लोबलला भांडवली नफा करात म्हणजे कॅपिटल गेन्स टॅक्समध्ये सवलत देण्यास नकार दिलाय. तर हे फक्त एका कंपनीपुरतं मर्यादित आहे की याचा अर्थ काहीतरी मोठा आहे?
नाही, याचा खूप मोठा आणि दूरगामी अर्थ आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाने एक स्पष्ट संदेश दिलाय.
कोणता?
भारतात पैसे कमवले तर इथेच कर भरावा लागेल. यापुढे परदेशी गुंतवणूकदार टॅक्स हेवन देशांमार्फत गुंतवणूक करून कर वाचवू शकणार नाहीत.
अच्छा, ज्याला टॅक्स ट्रीटी शॉपिंग म्हणतात ते?
अगदी. त्याला आता मोठा चाप बसणार आहे. म्हणजे सरकारची करवसुलीची भूमिका अधिक कठोर झालीय, हेच यातून दिसतंय.
म्हणजे गुंतवणूकदारांसाठी नियम आता अधिक स्पष्ट होत आहेत. बरं, आता दूरसंचार क्षेत्राकडे पाहूया. तिथला ताण काही कमी होताना दिसत नाहीये.
अजिबात नाही.
वोडाफोन आयडिया नंतर आता एअरटेल आणि टाटा कंपन्यासुद्धा AGR म्हणजे समायोजित सकल महसुलाच्या थकबाकीवर सवलत मागण्याच्या तयारीत आहेत.
हो, आणि हा AGRचा मुद्दा समजून घेणं खूप महत्वाचं आहे. हा केवळ पैशांचा आकडा नाहीये.
नाही.
हा सरकारला द्याव्या लागणाऱ्या महसुलाच्या वाट्याच्या वादग्रस्त मुद्द्यावरून अनेक वर्ष चाललेला एक संघर्ष आहे. याच मुद्द्यांनी या क्षेत्राला जवळपास डबघाईला आणलं होतं.
आणि आता 5Gवर पण प्रचंड खर्च होतोय.
बरोबर. एकीकडे 5Gवर खर्च करायचा आहे, पण ही जुनी देणी त्यांच्या डोक्यावर टांगत्या तलवारीसारखी आहेत. त्यामुळे त्या सरकारकडे सवलतीची अपेक्षा करतायत, जेणेकरून भविष्यातील गुंतवणुकीसाठी त्यांच्याकडे पैसा शिल्लक राहील.
आता एका अशा क्षेत्राकडे वळूया जे थेट आपल्याशी संबंधित आहे. मॉडेलेज, म्हणजे आपली लाडकी कॅडबरी बनवणारी कंपनी.
आणि पार्ले बिस्किट्स.
हो, आणि देशातील सर्वात मोठी बिस्किट कंपनी पार्ले, या दोघांच्याही नफ्यात मोठी घट झालीय. म्हणजे काय, लोक चॉकलेट बिस्किटं कमी खातायत का?
नाही, गंमत म्हणजे तसं अजिबात नाहीये. लोकांची मागणी कायम आहे, किंबहुना वाढतच आहे.
मग प्रॉब्लेम कुठे आहे?
प्रॉब्लेम आहे कच्च्या मालाच्या किमतीत. कोको, साखर, गहू ह्या सगळ्यांच्या किमती प्रचंड वाढल्या आहेत.
मॉडेलेजचा महसूल 9 टक्क्याने घसरून 12,602 कोटींवर आलाय. याचं मुख्य कारण म्हणजे वाढलेला खर्च.
मग त्या वस्तूंच्या किमती का नाही वाढवत?
इथेच तर खरा पेच आहे. या मोठ्या कंपन्या आता किंमत वाढवण्याच्या एका मर्यादेपर्यंत पोहोचल्या आहेत. यापुढे जर त्यांनी दर वाढवले तर ग्राहक कदाचित लहान स्थानिक ब्रँड्सकडे वळू शकतो किंवा खरेदीच कमी करू शकतो. त्यामुळे आता आपल्याला बाजारात प्राइस वॉर नाही,
तर कॉस्ट मॅनेजमेंट वॉर बघायला मिळेल.
अगदी बरोबर. कंपन्या आता आपल्या सप्लाय चेनमध्ये आणि उत्पादन प्रक्रियेत खर्च कसा कमी करता येईल यावर लक्ष केंद्रित करतील.
म्हणजे आता चॉकलेट खाताना सुद्धा विचार करावा लागेल. असो, आता IT क्षेत्राकडे वळूया. इथे काहीसं आशेचं चित्र दिसतंय.
हो, थोडंसं.
भारताच्या 283 अब्ज डॉलर्सच्या या उद्योगात काही तिमाहींच्या मंदीनंतर AI आधारित डील्समुळे 2026मध्ये मागणी वाढण्याची चिन्ह आहेत.
मागणी वाढते आहे खरं आहे, पण त्याचवेळी एक मोठी चिंता दारात उभी आहे.
ती कोणती?
नवीन लेबर कोड्स, म्हणजेच कामगार कायदे. हे कायदे लागू झाले तर कर्मचाऱ्यांचे कामाचे तास, पगार आणि इतर सुविधांसंबंधित नियमांमध्ये मोठे बदल होतील.
आणि त्याचा थेट परिणाम मार्जिनवर होईल.
हो, आणि गंमत बघा, AIमुळे जी मागणी वाढणार आहे ती हाय स्किल्ड नोकऱ्यांची असेल, पण लेबर कोडचा परिणाम मोठ्या संख्येने असलेल्या सपोर्ट स्टाफवर आणि एकूणच कंपनीच्या खर्चाच्या संरचनेवर होऊ शकतो.
म्हणजे एका बाजूला AIमुळे नफ्याची आशा,
तर दुसऱ्या बाजूला नवीन कायद्यांमुळे खर्चाची चिंता, अशी तारेवरची कसरत IT कंपन्यांना करावी लागणार आहे.
आणि कॉर्पोरेट जगतातील शेवटची बातमी बाजारपेठेशी संबंधित. सिटीबँकच्या अंदाजानुसार 2026 हे वर्ष भारतीय कंपन्यांसाठी खूप चांगलं असेल.
पैसे उभे करण्यासाठी.
हो, म्हणजे गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी अनेक नवीन कंपन्या आपले IPO आणतील.
यालाच आपण मजबूत इक्विटी कॅपिटल मार्केट किंवा ECM म्हणतो. याचा अर्थ असा की गुंतवणूकदारांचा भारतीय अर्थव्यवस्थेवर विश्वास आहे आणि ते नवीन कंपन्यांमध्ये पैसे गुंतवायला तयार आहेत.
आणि ज्यांनी आधी स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली होती त्यांना बाहेर पडण्याची संधी मिळेल.
हो, अनेक प्रायव्हेट इक्विटी कंपन्या आता IPOच्या माध्यमातून आपला हिस्सा विकून मोठा नफा कमवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे सामान्य गुंतवणूकदारांसाठीही चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याची ही एक मोठी संधी असू शकते.
तर कॉर्पोरेट जगतात कंपन्या खर्च आणि मागणी यांच्यातली कसरत करत आहेत. याचा परिणाम देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेवर कसा दिसतोय ते पाहूया. निर्यातीच्या आघाडीवर थोडी निराशाजनक बातमी आहे.
हो, वाढ मंदावली आहे.
डिसेंबरमध्ये निर्यातीची वाढ मंदावून फक्त 1.86% झाली आहे.
ही केवळ एक आकडेवारी नाही, तर हे जागतिक अर्थव्यवस्थेचं बॅरोमीटर आहे.
म्हणजे?
निर्यातीची गती कमी होण्याचा थेट अर्थ असा की युरोप आणि अमेरिकेसारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये भारतीय मालाची मागणी कमी होत आहे.
यामागे तिथली संभाव्य मंदी हे कारण असू शकतं.
आणि याचा परिणाम आपल्या मेक इन इंडिया मोहिमेवर आणि रोजगारावर होऊ शकतो.
नक्कीच.
पण या निराशाजनक बातमीसोबतच एक जबरदस्त सकारात्मक बातमी पण आहे.
हो, युरोपियन युनियनसोबतच्या कराराची.
व्यापार कराराची म्हणजे FTAची घोषणा 27 जानेवारीला होणाऱ्या शिखर परिषदेत केली जाणार आहे. हा करार किती महत्वाचा आहे?
हा एक ऐतिहासिक आणि गेम चेंजर करार ठरू शकतो. युरोपियन युनियन हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. 2024-25मध्येच आपला व्यापार 136 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त होता.
खूप मोठा आकडा आहे हा.
हो, या करारामुळे दोन्ही बाजूंना आयात निर्यातीवरील कर कमी होतील किंवा पूर्णपणे काढून टाकले जातील. याचा प्रचंड मोठा फायदा आपल्या वस्त्रोद्योग, ऑटोमोबाईल पार्ट्स, औषध निर्माण आणि कृषी उत्पादनांना होऊ शकतो.
हा भारताचा 19वा मोठा व्यापार करार असेल असं ऐकलंय.
हो, आणि हा करार भारताला जागतिक पुरवठा साखळीच्या म्हणजे ग्लोबल सप्लाय चेनच्या केंद्रस्थानी आणायला मदत करेल.
पण अशा मोठ्या करारांमध्ये काहीतरी अडचणीसुद्धा असतातच ना? असे कोणते मुद्दे आहेत ज्यावर अजूनही एकमत झालेलं नाहीये?
नक्कीच. काही संवेदनशील मुद्दे आहेत, जसं की युरोपियन युनियनला भारतातील डेअरी आणि कृषी बाजारपेठेत प्रवेश हवा आहे.
ज्याला आपल्या शेतकऱ्यांचा विरोध होऊ शकतो.
बरोबर. त्याचबरोबर डेटा सुरक्षा आणि कामगार कायद्यांच्या मानकांवरूनही काही मतभेद आहेत. पण एकूणच या कराराचे फायदे तोट्यांपेक्षा खूप जास्त आहेत.
म्हणजे दोन्ही बाजू थोडी लवचिकता दाखवतील अशी अपेक्षा आहे.
हो.
आणि देशांतर्गत धोरणांविषयी बोलायचं झाल्यास सगळ्यांच्या नजरा आगामी केंद्रीय अर्थसंकल्प 2026कडे लागल्या आहेत.
हो, करदात्यांना प्राप्तिकरात आणखी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे आणि केवळ कर सवलतींची नाही.
तर सरकार विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी पायाभूत सुविधांवर खर्च वाढवेल की लोकांच्या हातात जास्त पैसा देऊन मागणी वाढवण्यावर भर देईल, यावर देशाची पुढची दिशा ठरेल.
अगदी. हा अर्थसंकल्प केवळ आकड्यांचा खेळ नसेल, तर सरकारच्या आर्थिक धोरणाचं प्रतिबिंब असेल.
आता आपण आजच्या सर्वात रंजक विभागाकडे वळूया, तंत्रज्ञान आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स.
इथे तर खूपच गंमत आहे.
हो, इथे दोन बातम्या आहेत ज्या एकमेकांच्या पूर्णपणे विरुद्ध आहेत. एकीकडे इलॉन मस्कच्या xAI कंपनीने त्यांच्या ग्रोक चॅटबॉटवर इमेज एडिट करण्यावर बंधनं घातली आहेत.
आणि यामागचं कारण खूप गंभीर आहे. या चॅटबॉटने काही लैंगिक स्वरूपाच्या प्रतिमा तयार केल्या होत्या. हो, आणि या प्रकारच्या घटनांमुळे जगभरातील नियामक संस्थांनी म्हणजे रेग्युलेटर्सनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. यातून स्पष्ट होतंय की AI हे दुधारी शस्त्र आहे. त्याची क्षमता अफाट आहे, पण त्याचा गैरवापर रोखणं हे त्याहून मोठं आव्हान आहे.
थांबा थांबा, म्हणजे हे थोडं विचित्र नाही का? एकाच आठवड्यात एक कंपनी AIवर बंधनं घालतीये कारण ते धोकादायक ठरू शकतं.
आणि दुसरीकडे
आणि दुसरीकडे ओपन AI म्हणजे चॅट GPT बनवणारी कंपनी सेरेब्रस सिस्टम्स नावाच्या कंपनीसोबत 10 अब्ज डॉलर्सपेक्षा मोठा करार करते.
जगातली सर्वात मोठी कॉम्प्युटिंग पॉवर उभारत आहेत ते.
हे नेमकं काय चाललंय?
तुम्ही अगदी बरोबर त्या विरोधाभासावर बोट ठेवलं आहे आणि हेच आजच्या तंत्रज्ञानाचं वास्तव आहे. याला AI dilemma म्हणता येईल.
AI dilemma?
हो. एका बाजूला ओपन AI सारख्या कंपन्या अब्जावधी डॉलर्स गुंतवत आहेत, कारण त्यांना माहीत आहे की AI हे भविष्यातील प्रत्येक उद्योगाला बदलून टाकणार आहे. तर दुसऱ्या बाजूला xAI सारख्या कंपन्यांना त्याच शक्तीच्या गैरवापराच्या भीतीने स्वतःवरच बंधनं घालावी लागत आहेत.
म्हणजे एकाच वेळी अत्यंत वेगवान रेस कार बनवणं आणि त्याच वेळी तिचे ब्रेक्स मजबूत करण्यासारखं आहे.
परफेक्ट उदाहरण.
आणि आजचं ट्विटर ऑफ the day सुद्धा याच विषयावर अचूक भाष्य करतं. ते म्हणतं, AI वाईट मार्केटर्सना जास्त वाईट बनवतंय आणि चांगल्या मार्केटर्सना जास्त चांगलं.
अगदी. याचा अर्थ ज्यांच्याकडे चांगली कल्पना किंवा कौशल्य नाही, ते AIचा वापर फक्त मोठ्या प्रमाणात कचरा म्हणजे स्पॅम किंवा लो क्वालिटी कंटेंट निर्माण करण्यासाठी करत आहेत.
पण जे कुशल आहेत?
ते AIच्या मदतीने आपलं काम अधिक प्रभावीपणे, सर्जनशीलतेने आणि वेगाने करत आहेत. शेवटी तंत्रज्ञान हे फक्त एक साधन आहे, हो की नाही? त्याचा परिणाम वापरकर्त्याच्या हेतूवर आणि कौशल्यांवर अवलंबून असतो.
बरोबर. आता आपण आपल्या शेवटच्या विभागाकडे जाऊया, ज्यात आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि इतर काही महत्त्वाच्या बातम्या आहेत. ग्रीनलँडवरून अमेरिका आणि युरोपीय देशांमध्ये तणाव निर्माण झाला आहे.
हो, आणि ही एक अनपेक्षित पण अत्यंत महत्वाची भूराजकीय घडामोड आहे. अमेरिकेसोबतची बोलणी फिसकटल्यानंतर डेन्मार्कला पाठिंबा देण्यासाठी फ्रान्स, जर्मनी, UKसह अनेक युरोपीय देश आपलं सैन्य ग्रीनलँडला पाठवत आहेत.
पण एक मिनिट, आर्क्टिक प्रदेशात तर रशिया आणि चीनचाही मोठा इंटरेस्ट आहे. मग युरोप आणि अमेरिका यांच्यातील हा तणाव नकळतपणे चीनलाच फायदा पोचवेल का?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. हवामान बदलामुळे आर्क्टिकमधला बर्फ वितळत आहे, ज्यामुळे नवीन सागरी मार्ग आणि नैसर्गिक साधनांचे प्रचंड साठे खुले होत आहेत.
आणि त्यावर सगळ्यांची नजर आहे.
नक्कीच. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ग्रीनलँडवर हक्क सांगण्याची भूमिका घेतल्याने त्यांचे युरोपीय मित्र देश नाराज झाले आहेत. युरोप आणि अमेरिकेतील ही दुफळी चीनसाठी एक मोठी संधी ठरू शकते. चीन या प्रदेशात पोलार सिल्क रोडच्या नावाखाली आधीच आपली पकड मजबूत करत आहे आणि पाश्चात्य देशांमधील मतभेदांचा तो पूर्ण फायदा घेऊ शकतो.
दुसरीकडे मध्यपूर्वेत इराणमधील परिस्थिती थोडी निवळताना दिसते. अध्यक्ष ट्रम्प यांनी नरमाईची भूमिका घेतल्यामुळे सोन्याचे आणि कच्च्या तेलाचे भाव खाली आले आहेत.
यावरून दिसतं की जागतिक बाजारपेठ किती संवेदनशील असते. एका मोठ्या नेत्याच्या केवळ एका वक्तव्याने किंवा भूमिकेतील बदलाने अब्जावधी डॉलर्सची उलाढाल होते. भूराजकारण आणि अर्थव्यवस्था एकमेकांशी किती घट्ट जोडलेली आहेत याचं हे उत्तम उदाहरण आहे.
आणि आता काही छोट्या पण महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूया. पहिली म्हणजे एअर इंडियाच्या सिंगापूरला जाणाऱ्या विमानात तांत्रिक बिघाड झाला.
APU fire warning आली होती.
हो, पण विमान सुरक्षितपणे दिल्लीला परतलं. दुसरी, भारताच्या वस्त्रोद्योग निर्यातीत या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 9 महिन्यांत 0.26% किरकोळ घट झाली आहे.
युरोपियन युनियनसोबतच्या करारानंतर या आकड्यात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे.
नक्कीच. आणि शेवटची, महाराष्ट्रातील स्थानिक निवडणुकांमध्ये वॉशेबल इंक म्हणजेच पुसल्या जाणाऱ्या शाईवरून मोठा वाद निर्माण झालाय.
ही खूप गंभीर गोष्ट आहे.
हो, यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मतदानासाठी वापरली जाणारी शाई जर पुसता येत असेल, तर ते लोकशाहीसाठी धोकादायक आहे. बोगस मतदानाचा धोका वाढतो. निवडणूक आयोगाला यावर तातडीने लक्ष द्यावं लागेल.
तर आजचं विश्लेषण पाहता असं दिसतंय की प्रत्येक मोठ्या संधीसोबत एक आव्हान जोडलेलं आहे. कॉर्पोरेट जगात नफ्यावर दबाव आहे, तर आयटीमध्ये एआयच्या संधीसोबत नवीन कायद्यांचं आव्हान आहे.
अगदी. त्याचवेळी जागतिक व्यापारात भारत युरोपसोबत ऐतिहासिक करार करत आहे, तर दुसरीकडे आर्क्टिकमध्ये नवीन भूराजकीय संघर्ष निर्माण होत आहे.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे तंत्रज्ञान.
जे एकाच वेळी प्रगती आणि समस्या दोन्ही निर्माण करत आहे.
या सगळ्या बातम्या ऐकल्यावर एक विचार मनात येतोय. आज आपण पाहिलं की ओपन एआय सारख्या कंपन्या एआय विकसित करण्यासाठी अब्जावधी डॉलर्सच्या डील्स करत आहेत, तर दुसरीकडे त्याच एआयच्या गैरवापराच्या भीतीने कंपन्यांना स्वतःच्याच उत्पादनांवर बंधनं घालावी लागत आहेत.
हाच तो एआय डायलेमा.
हो. माझा प्रश्न असा आहे की आपण तंत्रज्ञानाच्या या वेगासोबत एक समाज म्हणून जुळवून घेण्यासाठी खरंच तयार आहोत का? की आपण एक अशी रेस कार बनवत आहोत जिचा वेग आपल्या नियंत्रणाच्या पलीकडे गेला आहे?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
एक महत्वाचा विचार आहे ज्याचं उत्तर आपल्याला येत्या काळात शोधावंच लागेल.
नक्कीच.
जर आजचं हे विश्लेषण आवडलं असेल तर या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या विश्लेषणात.